ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असे प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र अप्पा लाड यांनी केले. भारती शुगर्स नागेवाडी कारखान्याच्या विस्तारीकरण प्रकल्पाच्या प्रथम बॉयलर अग्निप्रदीपन प्रसंगी ते बोलत होते. भारती शुगर्सच्या पाच हजार मेट्रिक टन प्रतिदिन गाळप क्षमता असलेल्या विस्तारीकरण प्रकल्पाचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी कारखाना कार्यस्थळावरील स्वर्गीय संपतराव नाना माने यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. बॉयलर विभागातील कर्मचारी सौ श्री हनुमंत मोहिते यांच्या हस्ते सपत्नीक होमहवन व विधिवत पूजा करण्यात आली. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम व स्वर्गीय भारतीताई लाड यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक महेंद्र अप्पा लाड, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक शिवाजीराव वाघ, कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश लाड, उद्योजक रोहन लाड, राजेंद्र लाड, बुलढाणा अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष देशपांडे, रिजनल मॅनेजर सौ शिल्पा कुलकर्णी, जिल्हा बँकेचे जनरल मॅनेजर सतीश सावंत, शिवप्रतापचे चेअरमन शेखर साळुंके, कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंखे, श्रीमंत मालोजीराजे सहकारी बँकेचे शाखाधिकारी विजय पाटील, दिलीप लाड, सतीश पाटील, मंगेश येसुगडे यांच्या हस्ते अग्निप्रदीपन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आर डी पाटील यांनी केले. उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना महेंद्र अप्पा लाड म्हणाले, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे हित जोपासण्याचा प्रयत्न करत असून त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या विचारानेच भारती शुगर्स व श्रीपती शुगर्स कारखान्यांची वाटचाल सुरू आहे. भारती शुगर्सचे एम एस पाटील, विकास सूर्यवंशी, प्रवीण पाटील, इतर अधिकारी आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होता. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.